कर्जत महावीर पेठेत नवीन मतदार नोंदणी अभियान व आभा हेल्थ कार्ड शिबिर संपन्न. रोहित ओसवाल यांच्या माध्यमातून आयोजित शिबिरात 400पेक्षा अधिक लाभार्थ्यांनी घेतला लाभ. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत शहरातील नागरिकांसाठी मतदार नोंदणी व आभा हेल्थ कार्ड शिबिराचे आयोजन कर्जत शहर शिवसेनेचे उपशहर प्रमुख रोहित ओसवाल यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. त्याप्रसंगी 400पेक्षा अधिक लाभार्थ्यांनी सहभाग घेऊन या शिबिरातील योजनेचा लाभ घेतला. कर्जत शहरातील वाढत्या नागरीकरणाचा विचार करता त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने आभा हेल्थ कार्ड व येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन मतदार नोंदणी शिबिराचे आयोजन रोहित ओसवाल व कर्जत शहर शिवसेनेच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून करण्यात आले होते. त्याप्रसंगी नागरिकांचा चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. या शिबिरासाठी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, शहर संघटक नदीम खान, दिनेश कडू, शहर सल्लागार अशोक मोरे, उपशहर प्रमुख वैभव सुरवकर, शहर प्रमुख युवासेना सचिन भोईर, बबलू रावत, संकेत जाधव, द्वारकेश शहा, महिला आघाडी ज्योती शिंदे, पूनम शिर्के, अर्पणा चव्हाण यांसह शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.